नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे सहा वाजत आहे. आज नऊ जानेवारी. आता लगेच रात्री आणि मध्यरात्री देखील महाराष्ट्रात पावसाचा जोर राहणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये आज रात्री देखील पावसाचा अलर्ट आहे. काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. अरबी समुद्रामध्ये निर्माण झालेल्या कमी दाबाच्या प्रभावामुळे हे वातावरण निर्माण झालेलं आहे. आज रात्री आणि मध्यरात्री जे काही किनारपट्टीलगत कोकणालगतच्या भागांमध्ये पावसाचा जोर आहे. रात्री आणि मध्यरात्री हेच वातावरण थोडंसं काहीसं पूर्वेकडे तर काही भागामध्ये उत्तरेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे इतर भागामध्ये देखील ठिकठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा पाऊस नेमका कोणत्या भागामध्ये राहील याविषयीची छोटीशी अपडेट आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता लगेच संध्याकाळी आणि रात्री मा महाराष्ट्राच्या जो काही नाशिक जिल्हा आहे, नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी पावसाचे वातावरण बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मालेगाव, मनमाड या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नाशिक शहराच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रातील धुळे, साक्री आसपासचा परिसर या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या पावसाची हजेरी लागेल. मराठवाड्यातील एकदम कडेचा जो काही उत्तरी परिसर आहे, या उत्तरी परिसरामध्ये वैजापूरचा उत्तरी परिसर, कन्नडचा उत्तरी भाग या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. या पावसामध्ये मित्रांनो तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट देखील बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो, राज्यात संध्याकाळच्या वेळेस, रात्रीच्या वेळेस बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल. मराठवाड्यात देखील सर्व जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. पुणे विभागामध्ये, कोकणालगतच्या भागामध्ये ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. इतरत्र मित्रांनो एकदमकडच्या दक्षिण भागामध्ये देखील विजांच्या कडकडाटासह आज पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये आता लगेच रात्री कोडोली, कोडोलीचा आसपासचा परिसर, कोल्हापूर तसेच इकडं कुरणवाड, सांगली, तासगाव, इस्लामपूर या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस विजांच्या कडकडाटासह आहे. तसेच इकडं मलकापूर आसपासच्या परिसरामध्ये देखील विजांच्या कडकडाटासह, पारोल पार्ला या भागांमध्ये देखील विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी या परिसरामध्ये जोराचे वारे देखील बघायला मिळू शकतात. या व्यतिरिक्त मित्रांनो सातारा, साताऱ्याचा दक्षिण भाग, वडूज, विटा तसेच पंढरपूर, सोलापूर या भागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. हेच वातावरण रात्री मध्यरात्रीपर्यंत इतरत्र सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो रात्री मध्यरात्रीपर्यंत सोलापूर आणि आसपासच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे लातूर, नांदेड आणि धाराशिवच्या तुरळक परिसरामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तसेच राज्याच्या उत्तरी परिसरामध्ये आज रात्री आणि मध्यरात्री देखील पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मध्यरात्रीपर्यंत धुळे, धुळ्याच्या आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. शिरपूरच्या आसपासच्या परिसरामध्ये, जळगावच्या पश्चिम पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता.
त्याबरोबर मित्रांनो, अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये ढगाळ वातावरण शक्यता आहे. मध्यरात्रीनंतर तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. पावसाचा जोर या परिसरामध्ये कमी आहे. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल. पावसाची शक्यता नागपूर विभागामध्ये तशी नाहीच्या बरोबर आहे, तरी पण तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता जी आहे ती नाकारता येणार नाही. आज मित्रांनो रात्रभरात नाशिक, नाशिकच्या उत्तरी परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच दक्षिण भागामध्ये कोल्हापूर, कोल्हापूरचा आसपासचा परिसर, सोलापूरचा पश्चिम दक्षिण भाग, तसेच सातारा, सांगली, कोल्हापूर, दक्षिण कोकण या पट्ट्यामध्ये, मराठवाड्यात दक्षिण भागातील जिल्हे या पट्ट्यामध्ये देखील रात्री मध्यरात्रीपर्यंत ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची हजेरी लागू शकते. ही होती आज रात्रीची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.